नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे वीज पुरवठ्यासंदर्भातली. वीज पुरवठा सुरळीत राहण्यासाठी येवला शहरासह बारा गावांना या ट्रान्सफॉर्मरचा फायदा होणार आहे. शहरातील पाटोदा रोड येवला येथे M S K V Y R D S S योजनेअंतर्गत पाटोदा रोड एकशे बत्तीस के व्ही सबस्टेशनमध्ये झिरो पॉईंट पाच एम व्हीच्या ट्रान्सफॉर्मरची क्षमता वाढवून त्या ठिकाणी येवला शहरासाठी दहा एम व्ही पॉवर ट्रान्सफॉर्मर बसवण्यात का लोकार्पण सोहळा अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते संपन्न झाला. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अ, जवळजवळ एक कोटी पाच लाख रुपये खर्च करून येवला शहरासाठी दहा एम व्ही एचा हा पॉवर ट्रान्सफर ट्रान्सफॉर्मर आपण बसवलेला आहे. याचा मुख्य फायदा येवला शहराला जास्त होणार, कारण ज्याला आपण म्हणतो ना स्वच्छ इलेक्ट्रिसिटी द्यायला पाहिजे, म्हणजे कधी मध्येच जाते मध्येच येते, ते हे प्रमाण अतिशय नगण्य होईल असा आमचा तरी विश्वास आहे. या एवढा मोठा ट्रान्सफॉर्मर जो आहे जवळजवळ एक कोटीपेक्षा जास्त काम झालेलं आहे. आणि जिथे जिथे अशा आणखीन आवश्यकता असतील, काही इक्विपमेंट बसवायचे असतील वेगवेगळे तर ते सुद्धा आपण बसवणार आहे. परंतु शहराला चांगली वीज मिळावी, शेतकऱ्यांना सुद्धा जे आहे सिंचनासाठी वीज आपल्याला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आपण अनेक पावलं उचललेली आहेत. आणि मग सौर कृषी पंप योजना वगैरे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मुख्यमंत्री सौर कृषी योजना जी आहे, कृषी पंप योजना, आपण हजारो लाखो लोकांना हे सौर पंप देतो आहोत. त्याच्यामुळे वीज बिल त्यांना शेतकऱ्यांना सुद्धा नगण्य येणार आहे. आणि हळूहळू जे आहे, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं, आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम होता, आपण तिथे इलेक्ट्रिक टेस्टिंग लॅब जी आहे भारत सरकारतर्फे तिचं उद्घाटन आपण केलं आणि त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर सुद्धा आता चेक होते ते बरोबर आहेत की नाही, त्याची सुद्धा टेस्ट तिथे आपली घेतली जाणार आहे. तिथे सुद्धा सांगण्यात आलं की दरवर्षी आता हळूहळू हळू विजेचे दर हे कमी होणार या आपल्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रात आपल्या विजेचे दर जास्त आहेत म्हणून अनेक कारखाने उद्योग जे आहेत आपल्या राज्याच्या बाहेर जातात.
पण तिकडे स्वस्त वीज त्यांना मिळते. परंतु हळूहळू आपल्याकडे आता अशी परिस्थिती होईल की दर वर्षा पुढच्या तीन वर्षामध्ये विजेचे दर जे आहेत ते एवढे कमी होतील की सगळ्यांना वाटेल की इथेच कारखाने, आणखी उद्योग आले पाहिजे, दुसरीकडचे उद्योग सुद्धा इकडे येतील, अशी परिस्थिती निर्माण होईल. एवढी स्वस्त वीज आपल्याला मिळणार आहे. आणि अर्थातच शेतकरी आणि घरगुती कामासाठी तर ती जवळपास जे आहे ते- त्याच्या त्या- त्याचे दर जे आहे ते नगण्य राहतील. धन्यवाद.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.